ज्याच्या मनी असते आमचे नाम, त्याच्या नेहमी आम्ही असतो साथ पूर्णपणे ठाम. प्रेमळ भक्तांनो, असेच बाळूमामांचे प्रेमळ व मनमोहक संदेश सर्वप्रथम प्राप्त करण्यासाठी आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व देवी संदेशाला लाईक करा. प्रिय भक्ता, जो नेहमी इतरांना संपवण्याची तयारी करतो, नेहमी तो स्वतःला वाचवण्यात मात्र नक्की कमी पडतो आणि जो दुसऱ्याला वाचवण्याचा प्रामाणिक व चांगल्या मनाने प्रयत्न करतो ना, तो स्वतः कधी संपतच नाही. हीच खरी नियती आहे. माणसाला दुसऱ्याची वाट लावता लावता स्वतःची वाट केव्हा लागून जाते हे मात्र नक्कीच या मनुष्याच्या पूर्ण जीवनात त्याच्या लक्षातच येत नाही. म्हणून लक्षात घे प्रेमळ भक्ता, केव्हाही तुझ्या संपूर्ण जीवनामध्ये दुसऱ्यांची वाट लावण्यापेक्षा स्वतः चांगल्या वाटेला लाग. कोणाची वाट लावण्यापेक्षा नेहमी प्रत्येकाला चांगले व नक्कीच योग्य मार्ग दाखवण्याचे कार्य कर. माणसाचा दर्जा हा जात आणि मिळकतीवरून ठरत नसतो बरं का, तर आमच्याकडे माणसाचा दर्जा हा त्याच्या विचारावरून, त्याच्या चांगल्या कर्मावरून नक्कीच ठरत असतो. म्हणून लक्षात घे, जर सध्याच्या या युगामध्ये जरी नक्की धनाने सर्व काही समजून येत असेल व धनाने सर्व काही नक्की लोक तुझ्याकडे वळत असली तरीही आम्ही प्रत्येक वेळी भक्तांसाठी नेहमी त्यांचे चांगले कर्म पाहतो, हे देखील तितकेच खरं आहे. मित्रांनो, कोणाच्या सांगण्यावरून कधी माणसाची किंमत ठरवू नका, हे ते नक्कीच पूर्णपणे चुकीचं असतं. कारण माणसं ओळखता ओळखता स्वतःचा अनुभव वापरा, म्हणजे नक्कीच तुम्हाला चांगली माणसे दुरावणार नाहीत व नेहमी जीवनामध्ये तुम्हीच चांगले माणसं बनणार. प्रेमळ भक्तांनो, नेहमी भगवंत आपल्या भक्तांना सांगण्याचा प्रयत्न करतात. प्रेमळ भक्ता, नेहमी लक्षात घे, ज्या प्रकारे मातीमध्ये पडलेली साखर हे पूर्णपणे फक्त आणि फक्त या संपूर्ण ब्रह्मांडामध्ये मुंगीच खाऊ शकते. मुंगीच त्या नक्कीच मातीमध्ये पडलेल्या साखरेला हुडकू शकते. मात्र हे सामर्थ्य हत्तीमध्ये, मनुष्यामध्ये, इतर कोणामध्येही नसतं बरं का. म्हणून लहान लोकांना कधी लहान समजण्याची तुझ्या संपूर्ण आयुष्यात कधी चूक करू नको, कारण अहंकारामुळे तुझी मान कधी उंचवू नको. कारण जिंकणारे सुद्धा सुवर्णपद नेहमी मान वाकूनच घेतात, हे देखील तितकेच खरं आहे जितके तुझे कर्म नक्की चांगले असतील. प्रिय भक्ता, तू तुझं काम हे नेहमी वाहत्या पाण्यासारखं करत राहिलं तर सर्वात उत्तम आहे. म्हणून लक्षात घे, नेहमी तुला वाहत्या पाण्यासारखं कार्य करायचे आहे. त्याच प्रामाणिकपणा असेल तर त्या वाहत्या पाण्यामुळे जो काही तुझा वाईटाचा, नकारात्मकतेचा कचरा असेल ना तो मात्र आपोआप किनाऱ्याला लागेल. म्हणून प्रेमळ भक्ता लक्षात घे, वाहत्या पाण्यासारखं कार्य करशील ना नक्की सकारात्मकता तुझ्यामध्ये असेल. म्हणजे माझा सांगण्याचा अर्थ असा आहे, लक्षात घे, कधी आजचे काम उद्यावर ढकलू नको व उद्याचे काम परवावर ढकलू नको, अन्यथा तुझे जीवन कधी संपेल हे देखील तुला लक्षात येणार नाही. प्रेमळ मित्रांनो, नेहमी लक्षात ठेवा, देवापेक्षा प्रत्येक मनुष्याला कर्माची भीती बाळगणे प्रत्येक मनुष्यासाठी योग्य आहे. म्हणून भगवंत नेहमी सांगत आलेले आहेत, प्रिय भक्तांनो, नेहमी माझ्यापेक्षा तुमच्या कर्मांना भ्या, कारण एक वेळ मी माफ करीन पण माणसाने केलेले वाईट कर्म मात्र त्यांच्या पूर्ण आयुष्यात त्यांना कधी माफ करत नसतात. कारण फुंकर मारून तो प्रत्येकजण दिवा विझवू शकतो, मात्र अगरबत्ती कधी विझवू शकत नाही. म्हणून लक्षात घ्या, तुम्हाला पूर्णपणे मित्रांनो लक्षात ठेवा, प्रत्येक वेळी जो भगवंतांशी जुळतो ना त्याचे मात्र आयुष्य भगवंत नेहमी नक्की चांगल्या नक्कीच रंगाने नक्कीच भरवत असतात. म्हणून भगवंतांशी आपले नाते जोडवा. लक्षात ठेवा, प्रत्येक वेळी आयुष्यात हे गुरुमाऊली आले व त्यांच्याशी आपले नाते जुळले, सेवेची संगत आपल्याला प्रत्येकाला लाभली, आपल्या मनाची भीती मात्र नक्कीच पूर्णत्व कमी झाली, जीवनाचे सार्थक झाले, कितीतरी चांगले सेवेकरी मिळाले. अध्यात्म काय असते थोडे थोडे नक्की मात्र समजू लागले, मन नक्की बाळूमामांच्या नामात रंगू लागले, जीवनाचा प्रवास आनंदात सुरू झाला. पुढे काय होईल याची चिंता आता मात्र उरलेली नाही. जगी जन्म मृत्यू असे खेळ ज्याच्या हे लक्षात आले व नेहमी पूर्णपणे हे जाणू लागले की नक्की हे गुरुमाऊली आपल्या प्रत्येक भक्तांच्या सोबत नक्की असतात व पाठीशीही उभे असतात. प्रत्यक्षात हे गुरुमाऊली आपल्या प्रत्येकाच्या जीवनात आहेत असं नक्की समजू लागले. लक्षात घ्या, रोज रात्री झोपण्यापूर्वी किंवा सकाळी उठल्यानंतर नक्की आपल्याला पूर्णपणे भगवंतांच्या पुढे जायचं आहे व भगवंतांना एक प्रार्थना करायची आहे, हे गुरुराया, हे घर तुमचे आणि मीही तुमचाच, जे ठरवाल ना ते माझ्या भल्यासाठी ठरवाल, नक्कीच यावरती माझा विश्वास आहे. मात्र काहीही करा पण मन कधी माझे विचलित होऊ देऊ नका आणि जी सेवा मी करून माझ्याकडून तुम्ही करून घेताय ना त्यामध्ये मात्र कधी खंड पडू देऊ नका. नकळत काही चुका होत असतील तर त्या चुकांना हे गुरुराया नक्कीच आळा घाला. कोणाविषयी मनामध्ये दोष नक्कीच तिरस्कार ठेवू देऊ नका, कोणाविषयी राग नको, सर्वांशी प्रेमाने राहण्याची सद्बुद्धी द्या आणि कायम सर्वांना नक्की चांगल्या पद्धतीने तुमच्या भक्तीचे अर्थ मात्र पूर्णपणे सांगायचेही पूर्णत्व आम्हाला नक्कीच शक्ती द्या. मित्रांनो, नेहमी घरातून बाहेर पडताना आपल्याला देवघरातील देवाला मात्र नमस्कार करूनच बाहेर पडायचे हे नेहमी लक्षात घ्या. आणि घरामध्ये परत आल्यावरती देवांचं दर्शन मात्र प्रत्येकाला घ्यायचं असतं हे देखील लक्षात घ्या. कारण तो भगवंत तुम्ही घरी यायची वाट पाहत असतो आपल्या नक्की घरी. असा पूर्णपणे नियम बनवा की जेव्हा कधी तुम्ही घरातून बाहेर पडताना तेव्हा देवांसमोर क्षणभर थांबून नक्कीच प्रार्थना करा, हे परमेश्वरा तुम्ही माझ्यासोबत चला आणि असं म्हणा. कारण तुमच्या हातामध्ये भलेही लाखांचं घड्याळ असलं तरीही लक्षात घ्या, त्या लाखांचं घड्याळ असून उपयोग नसतो. काव कारण त्या लाखाच्या घड्याळामध्ये नक्की दाखवणारी वेळ मात्र ही फक्त आणि फक्त या गुरुमाऊलींच्या म्हणजे भगवंतांच्या हातामध्ये आहे. हे देखील तितकंच पूर्णपणे आपल्याला लक्षात ठेवायचं आहे. ज्याच्याकडे भरपूर असे धन आहे तो मन शांतीच्या शोधात सध्याच्या युगामध्ये फिरत आहे बरं का, हे तुम्हाला लक्षात घ्यायचं आहे. म्हणून लक्षात घ्या, ज्याकडे धन आहे, ज्याकडे भरपूर अशी संपत्ती आहे ना, त्याला रात्री चांगली झोप नाही. नक्की तो मन शांतीच्या शोधात नेहमी घुमटत असतो. ज्याच्याकडे मन शांती आहे तो मात्र पैशांच्या मागे लागलाय. पण एकमेव श्री संत सद्गुरू बाळूमामांचा सेवेकरी असा आहे ज्याच्या या दोन्ही गोष्टी जीवनामध्ये उपलब्ध आहेत. कारण हे गुरुमाऊली प्रत्येक भक्तांना म्हणत असतात, ज्याला पडल्या पडल्या झोप लागते तोच खरा श्रीमंत आहे बरं का. म्हणजे नक्कीच या गुरुमाऊलींचे सेवेकरी असा एकतरी नक्की बाळूमामांचा सेवेकरी दाखवा ज्यांच्या घरात माता लक्ष्मी व माता अन्नपूर्णा नक्की यांचा वास नाही. म्हणून मित्रांनो, एक गोष्ट नेहमी लक्षात घ्या, जिथे हे गुरुमाऊली आहेत ना तिथे हे संपूर्ण समस्त ब्रह्मांड वास करत असतं. हे आपल्याला प्रत्येकाला लक्षात घ्यायचं आहे. नामस्मरण हा सद्गुरूंनी दिलेला असा एक साबण आहे ना, जो कधी झिजतच नाही आणि जो कधी संपूर्ण आयुष्यात संपत नाही. जेवढा त्याला घासाल तेवढा कर्म व विषयरूपी मळ उतरवत जाईल. हा मळ खूप जुना आहे, अगदी कित्येक जन्मापासूनचा. वेळ लागेल पण मात्र एक दिवस आपण नक्कीच त्यापासून स्वच्छ होऊ. हा सद्गुरू प्रोडक्शन असलेला साबण बाजारात मात्र कधी तुम्हाला मिळणार नाही. तो फक्त आणि फक्त सद्गुरूंकडे आणि भगवंतांच्या संदेशामध्ये आणि संतांकडे नक्की मिळतो.
हा नक्की फार मुश्किलीने मात्र मिळतो बरं का. ज्यांना हा साबण मिळाला ते अत्यंत भाग्यवान आहेत, कारण या साबणाचा वापर करा अगदी जास्तीत जास्त. कारण लक्षात घ्या, जास्तीत जास्त कराल तर अनंत जन्माचा नक्की सर्व मळ निघून जाईल. जाऊ द्या, पावन व्हा. आपला दिवस दररोज नामस्मरणात पावन करा व आनंदी राहा. म्हणून आनंदी नक्कीच तुम्ही राहायचा असेल तर सर्वप्रथम आनंद वाटा आणि आनंद भगवंतांकडून नक्कीच लुटा. मित्रांनो, या आयुष्यामध्ये प्रत्येकाला वेळेचा अर्थ मात्र समजला पाहिजे, कारण संपूर्ण व्यक्ती किती जरी बलवान असली, किती जरी व्यक्ती शक्तिशाली असली तरीही त्यापेक्षा बलवान व शक्तिशाली मात्र ही वेळ आहे बरं का. कारण आयुष्याचा अर्थ प्रत्येकासाठी वेगळा असतो. ज्ञानी माणसासाठी आयुष्य म्हणजे एक स्वप्न असतं, मूर्ख माणसांसाठी आयुष्य म्हणजे जुगार असतो व श्रीमंत माणसासाठी विनोद, तर गरिबासाठी आयुष्य म्हणजे एक शोकांतिका असते. सर्वांसाठी हे आयुष्य वेगळे आहे, कारण प्रत्येकाला भगवंतांनी नक्कीच दृष्टिकोन व मनस्थिती वेगळी दिली आहे. परंतु यापैकी कोणीही असो, त्यांनी कोणत्याही भावनेच्या अतिरेकात आयुष्यात वेळेचा अपव्यय केला तर मग त्यांच्या आयुष्याच्या अर्थांची अदलाबदल व्हायला मात्र वेळ लागत नाही. हे देखील तितकेच खरं आहे, कारण आयुष्याचं घड्याळ काळाच्या रीतीच्या नक्की वाळूने भरलेलं असते. वेळेची किंमत नाही केली की मग तुम्ही कोणी का असेना, आयुष्याचे अर्थ सगळ्यांसाठी नेहमी बदलत असतात. म्हणून लक्षात घ्या, आपण कितीही बलवान असलो तरीही आपल्याहून बलवान ही वेळ आहे. ही सर्वप्रथम आपण प्रत्येकाला लक्षात घ्यायचं आहे. मित्रांनो, भगवंत सांगत असतात सुख काय असते प्रेमळ भक्ता. या ब्रह्मांडामध्ये माणूस पैशाने जग जिंकू शकतो, पण कोणाचं मन मात्र कधी जिंकू शकणार नाही. तुम्ही लोकांचं मन जिंकू शकाल भक्तांनो, तर त्यासाठी लोक स्वतःच तुम्हाला जग जिंकून नक्की आणून देतील. पैसा तुम्हाला जग मिळवून नक्की देऊ शकेल, पण माणसं जोडून देऊ नक्की शकेलच असं नसतं. याचा अर्थ माणसाने पैसा कमवायला प्राधान्य देऊ नये असं नाही, मात्र माणसाने पैसा जोडावा, पण त्याने माणसं तुटत असतील ना, तर मग जग जिंकण्याची आशा संपूर्ण सोडून द्यावी, हे तितकेच उत्तम आहे भक्तांनो. सुख तर फार लांबची गोष्ट आहे, लक्षात ठेवा.
त्यासाठी सुख पाहिजे असेल तर सर्वप्रथम नक्की माणसं कळवा. नक्की सुख तुमच्याकडे काही क्षणात धावून येईल. अपेक्षा कधी कोणाकडून ठेवू नको भक्ता, कारण या ब्रह्मांडामध्ये माणसं वाईट नाही, तर माणसाकडून ठेवलेल्या अपेक्षा मात्र भरपूर अशा नक्की वाईट आहेत. कारण मी सगळ्यांच्या अपेक्षा पुऱ्या करतो, नक्की करता करता दमून गेलो आहे, नक्की पूर्णपणे असे सर्वजण एक ना एक दिवस नक्की म्हणतच असतात. म्हणून लक्षात घ्या, पूर्णपणे अपेक्षा ठेवायची असेल तर स्वतःकडून ठेवा, या भगवंतांकडून ठेवा. नक्की भगवंत कधी तुम्हाला एकटे सोडणार नाहीत. प्रामाणिक कष्ट करा व नेहमी चांगले कर्म करा, नक्की भगवंतांची प्राप्ती होईल. मित्रांनो, नक्कीच लक्षात ठेवा, ईश्वराने माणसाला चालण्यासाठी नेहमी ईश्वराने माणसाला चालण्यासाठी पाय दिले आहेत, तोल सांभाळण्यासाठी हात दिले आहेत, पाहण्यासाठी हे नेत्र दिले आहेत, ऐकण्यासाठी कान देखील दिलेले आहेत आणि सर्वात मोठे आणि एक गोष्ट लक्षात घ्या, यापेक्षाही मौल्यवान व सर्वात महत्त्वाचे म्हणजे विचार करण्यासाठी भगवंतांनी प्रत्येकाला मेंदू दिलेला आहे. या सगळ्या गोष्टी घेऊन तुम्ही तुम्हाला हवे तिकडे नक्की नेऊ शकतो. मग आयुष्यात खड्ड्यात पडल्यावर उगाच ईश्वराला कधी दोष का द्यावा? प्रेमळ भक्तांनो, आता ईश्वराने काय तुम्हाला नक्की त्याच्या खांद्यावर घेऊन फिरावं का, असा प्रश्न नक्की आम्ही करू शकतो तुम्हाला. लक्षात घ्या, हे गुरुमाऊली प्रत्येकाच्या नक्की सोबत असतात बरं. जो नक्की भक्त नसतो त्याच्याही हे गुरुमाऊली सोबत असतात व त्याचा हात धरून नक्की त्याला जीवनामध्ये पुढे नेत असतात. मात्र माणूस आयुष्यामध्ये पूर्णपणे इतका स्वार्थी व अपेक्षाखोर झालेला आहे याची कल्पना करणंही आता अशक्य झालं आहे. म्हणून भक्तांनो लक्षात घ्या, मी तुम्हाला प्रत्येक अवयव प्रत्येक गोष्ट दिलेली आहे. फक्त तुम्हाला आता यामध्ये जर चमत्कार करायचा असेल ना, यासाठी देखील आज मी या संदेशाद्वारे तुम्हाला त्याचा उपाय सांगून टाकतो. प्रिय भक्तांनो, नेहमी एका गोष्टीचे भान असू द्या, जीवनामध्ये किती जरी आपल्या अडचणी आल्या, किती जरी दुःख आले ना, तर आपल्या मनाला नेहमी सांगत राहावा, कारण वाईट वेळ येणे म्हणजे सर्वप्रथम ईश्वरांनी आपल्याला नक्की काहीतरी धडा आपल्याला शिकवायचा आहे. यामुळे हे भगवंत आपल्याला वाईट वेळात नक्की तडपवत आहेत. मात्र विश्वास ठेवा, कधीही कोणतीही गोष्ट पूर्णकाळ आयुष्यात घर करून राहत नसते. म्हणून तुमची ही वाईट वेळ सध्या निघून जाईल. फक्त भगवंतांवरती निस्वार्थ प्रेम, निस्वार्थ विश्वास ठेवा, बाकी भगवंत प्रत्येक भक्तांच्या सोबत असतात बरं, हे मात्र तितकं देखील खरंच आहे. प्रिय भक्तांनो, जर आजचा नक्की तुम्ही हा भगवंतांचा प्रेमळ व भक्तिमय संदेश ऐकण्यासाठी जर तुमचाही पूर्णत्व वेळ दिलेला असेल तर तुमचे मनापासून आभार. नक्कीच भेटूया आपण पुढील एका नवीन मामांच्या देवी स्वरूपी संदेशाद्वारे. नेहमी नामस्मरण निस्वार्थ मनाने करा व भगवंतांना निस्वार्थ मनाने हाक मारा. नक्कीच भेटूया पुढील एकाच नवीन संदेशाद्वारे. जय श्रीराम.